नांदगाव खंडेश्वर येथून जवळच असलेल्या वाईबोत येथील ग्रामपंचायत सरपंच शालिनी विनायक रंगारी यांच्या पदाचा दुरुपयोग सरपंच यांचे पती करीत असल्याबाबतीची तक्रार नांदगाव खांडेश्वर येथील उपविभागीय जलसंधारण अधिकारी, मृदा आणि जलसंधारण उपविभाग यांना देण्यात आली आहे. सविस्तर वृत्त असे की, वाईबोत येथील लोकांचा पाणी प्रश्न मिटवण्यासाठी ग्रामपंचायतीच्या जुन्या कार्यकारिणीच्या वतीने शासनाच्या जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत मोठा बंधारा बांधण्यात आला होता. जेमतेम गेल्या 2-4 वर्षापासून गावातील विहिरीची पातळी बांधाऱ्यामुळे स्थिर होती. त्यामुळे गावकऱ्यांना कुठल्याही प्रकारची पाणी टंचाई निर्माण झाली नाही. मात्र नव्याने निवडून आलेल्या सरपंच शालिनी यांचे पती विनायक यांनी आपल्या पत्नीच्या पदाचा गैरवापर करीत बंधारा फोडला असून त्यात असलेले लाखो लिटर पाणी वाया घालवले आहे.
मी सौ सुनीता शेळके, माजी सरपंच वैभव. मी 2017-18मध्ये जलयुक्त शिवार योजनेच्या अंतर्गत प्रशासनाशी पाठ पुरवठा करून करोडो रुपयाची मी सरपंच असताना घरदारावर लक्ष न देता गावाच्या विकासासाठी व पिण्याच्या पाण्याची समस्या मिळवण्यासाठी दोन शेततलाव आणि नाला व नाल्यावरील बंधारे, पाटबंधारे विभागाकडून जलयुक्त शिवार अंतर्गत पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना गावात राबवली. त्या योजनेतील बंधारे गोपाळराव चौधरी व विनायक रंगारी सरपंच पती यांना सत्तेचा माज असल्याने त्यांनी 29/5/2022ला तो बंधारा कोरलाही न माहीत न करता फोडल्यामुळे पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेची उल्लंघन झाले. तरी या सत्तेचा गैरवापर न असल्याने सरपंच पती यांच्यावर फौजदारी करण्यात यावी ही माझी प्रशासनाला विनंती.
त्यामुळे गावात दुष्काळ पडण्याची शक्यता असल्याने गावातील नागरिक अरुण चौधरी यांनी उपविभागीय जलसंधारण अधिकारी यांना याबाबत तक्रार दाखल केली असून संबंधित सरपंच शालिनी आणि त्यांचे पती विनायक रंगारी यांच्यावर दंडात्मक आणि कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
माझ्या शेताला लागून जलयुक्त शिवार नाला आहे आणि त्या तिथे बंधारा आहे. त्या बंधाऱ्यामुळे माझ्या विहिरीला आवक वाढली होती, पण आता ते आवक नाला फोडल्यामुळे कमी झाली.
2017-18 या सालात जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत पाणी अडवा पाणी जिरवा ही या शासनाच्या योजना असून या योजनेअंतर्गत गावामध्ये वज्रादेवी ते वैबोत, वाई, वाई ते बोथ या नाल्यावर बंधारा विनायक रंगारी ते गोपाल चौधरी यांच्या धुऱ्यावर बांधला. त्यामुळे गावातील वार्ड नंबर 2ची पाण्याची समस्या मिटली, पिण्याच्या पाण्याची समस्या मिटली होती. परंतु विनायक रंगारी सरपंच पती, सौ सरपंच शिलाताई रंगारी यांचे पती विनायक रंगारी यांनी हा बंधारा फोडला. त्यामुळे हा बंधारा दिनांक 29/5/2022ला फोडून यामधील सर्व पाणी काढून टाकले. त्यामुळे आता पाण्याचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी शासनाने या सरपंच पती विनायक रंगारी यांच्यावर कारवाई करून यांना धडा शिकवावा ही विनंती.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.